नमस्कार, मराठी Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर हे जे ख्रिसमस स्टार विणलेले आहेत ते कसे विणायचे हे आपण बघणार आहोत. विणायला एकदम सोपा प्रकार आहे. हे वन पीस असे विणलेले आहेत. एका पाकळीपासून सुरुवात करून उरलेल्या 4 पाकळ्या विणायच्या आणि मध्ये जोडायचा की हा स्टार तयार होतो. ख्रिसमस ट्रीला जे आपण डेकोरेशन करत असतो त्यासाठी म्हणून हे विणलेले आहेत, पण तुम्ही इतर प्रकारच्या डेकोरेशनसाठी सुद्धा याचा उपयोग करू शकता. नवीन जे शिकत आहेत त्यांना सुद्धा सहज विणता येण्यासारखे आहेत. तर सुरुवात करूया. सुरुवात करण्यापूर्वी कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. 9 नंबरच्या म्हणजेच 3.75 mmच्या सुया आहेत. 4 प्लायचा धागा आहे. यासाठी कुठलंही सुयांचं आणि लोकरीचं मोजमाप नाही आहे. सुईवर 6 टाके घातलेले आहेत. हे बघा, इतका इतका धागा खाली सोडायचा आहे. सुरुवातीची एक ओळ सगळी सुलट विणायची आहे. सगळे टाके सुलट विणायचे. 6 झाले. पहिली ओळ, पहिल्या एकाचे 2 टाके करायचे, एक सुलट विणायचा आणि याच टाक्यातून मागून आणखीन एक सुलट विणायचा की एका टाक्याचे 2 टाके होतात. यानंतर 3 सुलट, 2चा 1 करायचा याप्रमाणे. दुसरी ओळ पूर्ण सुलट, तिसरी ओळ पूर्ण सुलट, चौथी ओळ पूर्ण सुलट. तर ह्याच 1 ते 4 ओळी आणखीन 2 वेळा विणून घ्यायच्या आहेत, तर त्या विणून घेऊया आपण. 4 ओळी आणखीन 2 वेळा करायच्या होत्या, त्या झालेल्या आहेत. म्हणजेच पहिली बेस रो झाल्यानंतर 4 ओळीचा हा पॅटर्न आपण एकूण 3 वेळा घातलेला आहे. हे बघा, आता हे याप्रमाणे दिसत आहे. पुढची ओळ याप्रमाणे, पहिला टाका उलट विणायचा आणि त्या टाक्याचे एकाचे 2 करायचे. तर याप्रमाणे करायचे आहे. एक उलट विणायचा, हा टाका काढायचा नाही, याच टाक्यातून मागून पुन्हा एक उलट विणायचा, म्हणजे एकाचे 2 होतात. तर हा मागून याप्रमाणे विणायचा. हा जो टाका दिसतो यात अशी सुई न घालता याच्या खालून सुई घालायची. हे बघा याप्रमाणे, आणि तोही उलट विणायचा. याप्रमाणे एका टाक्याचे 2 उलटप्रमाणे केलेले आहेत. हे झाल्यानंतर हा पाठीमागचा टाका आहे तो यावरून काढून टाकायचा.
त्यानंतर पुढचा टाका पुन्हा उलट विणायचा, पुन्हा पाठीमागचा टाका पुढच्या टाक्यावरून काढून टाकायचा. याप्रमाणे हे सगळे टाके बंद करायचे आहेत. हा शेवटी एक टाका राहतो बंद केल्यानंतर. हे बघा, हा एक टाका इथे आहे, बरोबर या बाजूचे एकूण 5 टाके उचलून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी हा धागा बाहेर काढून ठेवायचा आणि ह्या ज्या उभ्या ओळी दिसतात त्याच्यामधून एक एक टाका उचलायचा आहे. फक्त पहिला टाका उचलताना या 2 ओळींच्या नंतर उचलायचा. इथे बरोबर होल दिसतं तिथे सुई घालायची, सुईला वेढा द्यायचा, यामध्ये अडकवायचा तो टाका आणि यातून काढायचा की एक टाका होतो. त्यानंतर परत पुढच्या 2च्या मध्ये घालायचा, यामध्ये अडकवायचा. याप्रमाणे एकूण 3 टाके झाले, 4, हा चौथा आणि हा शेवटचा पाचवा टाका. याप्रमाणे हे 5 टाके उचललेले आहेत. म्हणजेच सुईवर आता एकूण हा पहिला होता आणि नंतरचे 5 असे एकूण 6 टाके झालेले आहेत. हे झाल्यानंतर ही पुन्हा पहिली बेस रो विणायची, सगळे टाके सुलट विणायचे. ही पहिली बेस रो झाली. आता पुन्हा 1 ते 4 ओळीचा पॅटर्न एकूण 3 वेळा करायचा आहे. तो याप्रमाणे आपण केला होता. पहिला जो एक टाका आहे त्याचे एकाचे 2 करायचे, मधले 3 सुलट, शेवटी 2चा 1. तर ही पहिली ओळ झाली. दुसरी ओळ पूर्ण सुलट, तिसरी ओळ पूर्ण सुलट, चौथी ओळ पूर्ण सुलट. हा 4 ओळीचा पॅटर्न आणखीन 2 वेळा घालायचा आहे. इथे ज्याप्रमाणे घातला त्याचप्रमाणे. तर आणखीन या 4 ओळी 2 वेळा घालायच्या आहेत, म्हणजेच एकूण 8 ओळी होतात. तर त्या आपण पूर्ण करून घेऊया. 4 ओळीचा हा पॅटर्न आणखीन 2 वेळा घातलेला आहे. आता इथे ज्याप्रमाणे टाके बंद केले त्याप्रमाणे करायचं आहे. तर पहिल्या एकाचे उलटप्रमाणे 2 टाके करायचे, पहिल्या टाक्यातून एक टाका उलट विणायचा. हा टाका सुईवरून काढायचा नाही. याच्या मागच्या बाजूने याप्रमाणे त्यातूनच आणखीन एक उलट विणायचा की एका टाक्याचे हे 2 टाके होतात याप्रमाणे. त्यानंतर हे जे 2 टाके आहेत यातला हा जो पहिला टाका आहे तो यावरून काढून टाकायचा. त्यानंतर पुढे उलट विणायचा, पाठीमागचा टाका त्यावरून काढून टाकायचा. एकूण 6 टाके होते, त्यातले एकूण 5 आपण बंद केलेले आहेत. हा एक टाका शिल्लक राहिला. आता इथे ज्याप्रमाणे टाके आपण उचलले त्याप्रमाणे या बाजूचे टाके उचलायचे आहेत. एवढंच लक्षात ठेवायचं आहे की हा टाका जिथे आहे बरोबर त्याच्या या बाजूचे टाके उचलायचे, धागा बाहेर करायचा आणि या उभ्या ज्या ओळी दिसतात त्याच्यामधून टाके उचलायचे आहेत. एकूण 5 टाके उचलून घ्यायचे. पहिल्यांदा 2 ओळी सोडायच्या आणि मग उचलायचा पहिला टाका. याप्रमाणे सुईला वेढा द्यायचा. 1, 2, 3, 4 आणि 5. याप्रमाणे एकूण 5 टाके उचलले. आता सुईवर 6 टाके असणार आहेत. त्यानंतर पहिली बेस रो घालायची, सगळे टाके सुलट विणायचे. ही बेस रो उलट बाजूला येते याप्रमाणे. आता आपण जो 4 ओळीचा पॅटर्न इथे घातलेला आहे तोच 4 ओळीचा पॅटर्न आता इथे घालायला सुरुवात करायची. 4 ओळीचा एक पॅटर्न याप्रमाणे एकूण 3 वेळा हाच पॅटर्न घालायचा आहे. म्हणजे 4-4 ओळीचा एक याप्रमाणे 3 पॅटर्न घातल्यानंतर एकूण 12 ओळी आपण विणतो. तर या 12 ओळी आपण विणून घेऊया की त्याच्या पुढची ही अशी एक पाकळी तयार होईल. त्यानंतर पुन्हा इथे टाके कमी करायचे, दोन पाकळ्यांना मी दाखवलेले आहेत त्याप्रमाणे. त्यानंतर पुन्हा एक बेस रो विणायची, त्यानंतर पुन्हा 12 ओळी घालायच्या, 4-4 ओळीचा एक पॅटर्न याप्रमाणे. अशा या पाकळ्या विणत जायचं आहे. आणि या दोन पाकळ्या झालेल्या आहेत, अशा एकूण 3 पाकळ्या पूर्ण करायच्या आहेत, तर त्या आपण पूर्ण करून घेऊया. याचप्रमाणे आणखीन 3 पाकळ्या विणायच्या आहेत. हे पहा, 3 पाकळ्या झाल्यानंतर हे याप्रमाणे विणकाम दिसणार आहे. आता याच्यानंतर चौथी पाकळी विणायची आहे. एकूण 12 ओळीचा पॅटर्न घालायचा आहे. चौथी पाकळी आपण विणून घेऊया. हे पहा, चौथी ही पाकळी पूर्ण झालेली आहे. आता शेवटची पाचवी पाकळी पण विणून घ्यायची आहे, तर ती आपण विणून घेऊया. पाचवी पाकळी पूर्ण झाल्यानंतर आपण इथे जे 5 टाके बंद करतो आणि एक टाका राहतो तिथंपर्यंतच थांबायचं आहे. त्याच्या पुढची जी ओळ आहे आपण टाके इथले उचलून घेतो ती त्यानंतर विणायची नाही आहे, तर तिथंपर्यंत आपण विणून घेऊया. पाचव्या पाकळीचा हे 4 ओळीचे पॅटर्न 3 वेळा विणून झालेले आहेत. आता टाके बंद करायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण प्रत्येक पाकळीला इथे टाके बंद करतो त्याचप्रमाणे करायचे आहे. पहिल्या एकाचे उलटप्रमाणे एकाचे 2 करायचे, त्यानंतर पहिल्या टाक्यावरून पाठीमागचा टाका काढून टाकायचा. याप्रमाणे टाके बंद करायचे आहेत सगळे. पाचवी पाकळी पण पूर्ण झालेली आहे. हा एकच टाका तर राहिलेला आहे, तर आता पुढे विणायचं नाही आहे. हा धागा इथे कट करायचा, अगदी छोटासा धागा इथे कट करायचा आहे. ह्या टाक्यातून हा धागा असा काढायचा की हा टाका बंद होऊन जाईल, असा ओढायचा की ही पण आपली पाकळी तयार झालेली आहे. जो धागा आहे तो इथे असा साईडच्या असा, हे बघा. आता हा जो धागा आहे याने ह्या दोन बाजू अशा इथे शिवायच्या. तर पहिल्यांदा काय करायचं आहे, हा असा ओवून घ्यायचा आणि इथे हे जे पाकळ्या दिसतात या सगळ्या पाकळ्या जवळ येण्यासाठी याप्रमाणे असे गोल टाक्यातून ओवत जायचं आहे.
हे असंच खेचायचं. या ज्या दोन बाजू आहेत त्या अशा एकमेकासमोर पकडायच्या आणि शिवायचं आहे. पहिल्यांदा इथे एक अशी गाठ घालून घ्यायची आणि ह्या ज्या दोन बाजू आहेत त्या जिथे संपतात तिथे बरोबर तिथंपर्यंत हे असं शिवून घ्यायचं आहे. समोरासमोर जे टाके दिसतात त्यातून याप्रमाणे हे शिवत जायचं आहे. हा शेवटचा टाका, तिथे पण अशी एक गाठ घालून घ्यायची. हे बघा, दिसत असेल तुम्हाला, हा व्यवस्थित असा स्टार तयार झालेला आहे. हा राहिलेला धागा आहे तो समोर याप्रमाणे लपवून टाकायचा आहे. ही उलट बाजू असणार आहे, हे असं जरा खेचायचं म्हणजे ते व्यवस्थित होईल. हा जास्तीचा जो आहे तो इथे असा कट करून टाकायचा. याप्रमाणे हे स्टार तयार झालेले आहेत. तुम्ही याचा उपयोग ख्रिसमस ट्रीला डेकोरेशनसाठी करू शकता किंवा हे असे एकमेकाला स्टार जोडून याची तुम्ही अशी माळ पण करू शकता. इतर प्रकारच्या डेकोरेशनसाठी तुम्हाला याचा उपयोग होईल. त्याचप्रमाणे याचे बॅकड्रॉप्स पण बनवता येतात. छोट्या कॅन्डलच्या खाली ठेवण्यासाठी सुद्धा याचा तुम्ही उपयोग करू शकता. तर असा वेगवेगळ्या प्रकारे याचा तुम्ही उपयोग करू शकता. विणायला एकदम सोपा आहे आणि सहज विणला जातो आणि अखंड विणकाम आहे. दिसत असेल तुम्हाला किती सुंदर दिसत आहे ते. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.